आजी.
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
एक होती आजी.
एक होती आजी.
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
आजीनं चिरला कांदा ग बाई कांदा.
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 मामा आमचा बांगा ग बाई बांगा. मामा आमचा बांगा ग बाई बांगा. एक होती आजी. मोठी मोठी आजी. एक होती आजी. मोठी मोठी आजी. आजीनं चिरली भेंडी ग बाई भेंडी. आजीनं चिरली भेंडी ग बाई भेंडी. आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी. आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी.
आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी.
एक होती आजी. मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
एक होती आजी.
एक होती आजी.
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा.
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 आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा. एक होती आजी. मोठी मोठी आजी. एक होती आजी. मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या. आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या. एक होती आजी. मोठी मोठी आजी. एक होती आजी. मोठी मोठी आजी. एक होती आजी. मोठी मोठी आजी.